नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. बुलढाणा शहर प्रतिनिधी शेख गफ्फार यांची रिपोर्ट. सरकारी रुग्णालयातील बेफिकिरीचा कळस. सहा महिन्यांपासून एमआरआय मशीन बंद, रुग्णांना केवळ आश्वासनांचं डोस. बुलढाणा जिल्हा सरकारी रुग्णालयातील निष्काळजीपणा आणि प्रशासनाची बेफिकिरी आता शिगेला पोहोचली आहे. तब्बल सहा महिन्यांपासून एमआरआय मशीन बंद असून रुग्णांना दररोज केवळ उद्या सुरू होईल अशा आश्वासनांच्या गोळ्या मिळत आहेत. ग्रामीण भागातून मोठ्या अपेक्षेने येणारे रुग्ण औषधाऐवजी केवळ निराशा घेऊन परत जात आहेत. केवळ एमआरआयच नव्हे, तर युनानी औषधांचाही पुरवठा सहा महिन्यांपासून ठप्प आहे. अनेक आजारी रुग्ण दवाखान्यात येतात, नोंदणी करून तासनतास वाट पाहतात आणि शेवटी त्यांना सांगितले जाते, औषध नाही, पुढच्या आठवड्यात येऊन जा. ग्रामीण भागातील रुग्णांसाठी हे केवळ गैरसोय नाही, तर त्यांच्या खिशावर आणि आरोग्यावर दुहेरी अन्याय ठरत आहे. बिमारी कोणतीही असो, गोळी एकच. रुग्णांच्या म्हणण्यानुसार आज सरकारी रुग्णालयातील परिस्थिती इतकी गंभीर आहे की कोणतीही बिमारी असो, डॉक्टर एकच गोळी देतात आणि तीही डुप्लिकेट दर्जाची. ही वस्तुस्थिती आरोग्य व्यवस्थेच्या गळ्यातला मोठा शेंबूड ठरत आहे. डॉक्टर, नर्स आणि कर्मचारी वर्ग आपले कर्तव्य पार पाडण्याऐवजी केवळ औपचारिकता करताना दिसत आहेत. लाखोंची औषधांची चोरी आणि अधिकाऱ्यांचा मौनव्रत. रुग्ण आणि स्थानिक नागरिकांचा आरोप आहे की सरकारी दवाखान्यांतून लाखोंच्या औषधांची चोरी केली जाते. या प्रकरणात काही डॉक्टर, अधिकारी आणि कर्मचारी एकत्रितपणे सामील असल्याचे आरोप होत आहेत. मात्र प्रशासन या सर्वांकडे डोळेझाक करून बसले आहे. सरकार फक्त तमाशा पाहते. नागरिकांचा संताप. जिल्ह्यातील नागरिकांचा रोष वाढला असून त्यांनी आरोग्यमंत्री आणि जिल्हाधिकारी यांनी तात्काळ चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी केली आहे. जनतेचा स्पष्ट प्रश्न आहे, जेव्हा रुग्णालयात औषध नाही, मशीन नाही, सेवा नाही, मग सरकार आणि आरोग्य विभाग काय करतोय? तातडीची गरज जबाबदारी आणि पारदर्शकता. आज जिल्हा रुग्णालयात जबाबदारी आणि पारदर्शकता पुन्हा आणण्याची वेळ आली आहे. गरीब आणि ग्रामीण रुग्णांना आरोग्यसेवेचा हक्क आहे. या यंत्रणेतील भ्रष्टाचार, निष्काळजीपणा आणि बेजबाबदारपणावर तात्काळ कारवाई करून जनतेचा विश्वास परत मिळवणे आवश्यक आहे.
ये भाग पूरा मेरा सुन होगा।
नहीं, कब से आ रहे तुम?
मेरे को डेढ़ दो महीने हो गए।
तो इन्होंने क्या बोले, कब तक चालू होंगी मशीन?
ये बोले इसके बाद पंद्रह अगस्त के
पंद्रह एक दिन में चालू हो जाएंगी, लेकिन अभी तक ये हमारे मशीन चालू नहीं हुई।
पंद्रह अगस्त ठीक है नहीं।
ऐसे कितने लोग यहाँ पे आके परेशान होके जा रहे।
एक एक डायरी फुल भर गई थी उसकी, नाम नंबर नाम नंबर लेके।
छः सात महीने से लोग आ रहे, लेकिन यही बोल रहे हो कि अभी मशीन चालू नहीं हुई।
हाँ, चालू नहीं।
एक महीने से आओ, दो महीने से आओ।
तुम्हारा नाम बोलो.
मेरा नाम नसीबा,
कहाँ के रहने वाले?
जूने गांव में।
बुलढाणा, जुना गाव बुलढाणा.
हाँ
बस ये लोगों को निस्ता बस आश्वासन दे रहे, लेकिन मशीन अभी तक चालू नहीं करे।
हाँ ना,
छः सात महीने से ऐसे लोगों को निस्ता आश्वासन दे देकर भेज रहे।
मैं कह रही क्या उसकी डायरी फुल भर गई थी।
डायरी फुल
मेरा बोले मैं मैसेज दूंगा जब तुमने आके आना नहीं, पहले दिन नहीं आना, दूसरे दिन आना,
और मैसेज अभी तक आया नहीं।
कुछ नहीं है।
और यहाँ पे ताले लगे हुए हैं, उनके दरवाजे को ताले लगे हुए पूरे।
पहले से बोले मैं डेढ़ महीने से नहीं बैठा हुआ है, बोले पहले खुला था ये, डेढ़ महीने से बैठा हुआ है बोले।
हम्म ठीक है।